नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अशोकनगर ST quarter नांदेड येथे भावसार सेनेच्या वतीने हिंगलाज माता प्रगट दिन साजरा. अशोकनगर ST quarter नांदेड येथे भावसार सेनेच्या वतीने हिंगलाज माता प्रगट दिन साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम हिंगलाज माता प्रतिमेची पूजा भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर, राज्य सचिव अभिषेक ताकझुरे यांच्या हस्ते करून महाआरती करण्यात आली. त्यानंतर मिठाई वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तसेच भावसार समाज सिडको नवीन नांदेडचे अध्यक्ष विनोद सुत्रावे यांनी सहपत्नी आरती केली. या प्रसंगी रामदास पेंडकर तानूरकर, भावसार सेनेचे राज्य सचिव, पैलवान ग्रुपचे संस्थापक अभिषेक ताकझुरे, शिवराज पेंडकर, विद्या पेटकर, सीमा क्षीरसागर, श्रीमती सुत्रावे आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. शेवटी आभार संजय पेटकर यांनी मानले. या प्रसंगी भावसार समाज जिल्हा कार्यकारिणीचे अध्यक्ष गोविंद गणपतराव माळवतकर, सचिव डॉक्टर विजय नागनाथराव काटकाडे, सहसचिव संजय दिगंबरराव बुलबुले आदींसह भावसार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत समाजासाठी हमीद खान पठाण, नांदेड.
हिंगलाज माता प्रगट दिन आपण का साजरा करतो आणि का करायला पाहिजे? आपली जी संस्कृती आहे, संस्कृतीला जोपासण्याचं काम, परत परत येणाऱ्या पिढीला संस्कार देण्याचं जे महत्त्वाचं जे काम आहे, या सिडकोचे जे अध्यक्ष आणि जे आपले जोडी विनोद सुत्रावे आणि पेंडकर सर ह्या जे छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करून समाजाला एक विचार देण्याचं महत्त्वाचं जे काम करत आहे. हिंगलाज माता प्रगट दिन का साजरी केली पाहिजे याचं महत्त्व त्यांनी ओळखलेलं आहे. कारण हिंगलाज माता ही भावसार समाजाला दिलेलं वरदान, दिलेली, त्यांनी केलेला आशीर्वाद, त्यांनी दिलेला आशीर्वाद हे पुढच्या पिढीला देण्यासाठी हे मोठी तळमळ त्यांची आहे. आणि प्रत्येक छोटे छोटे त्यांनी जे कार्यक्रम करतात ते कार्यक्रम फार विचार आणि विचार देण्याचं जे काम करतात. म्हणून एक छोटंसं सांगायचं म्हणजे चिंतन, चिंता हे माणसाला चित्तेवर नेत असते. चिंता हे माणसाला चित्तेवर नेत असते. चिंताला मुक्त करण्यासाठी हे चिंतनाची गरज आहे. चिंतन केलं पाहिजे, विचार केलं पाहिजे. विचारानेच विचाराला विचार प्रवर्तन करण्याचं काम विचार करत असते. ह्या गोष्टीचे, ह्या विचाराचे हे जोडी विनोद सुत्रावे, संजय पेटकर आहेत. म्हणून समाजाला विचार देण्याचं महत्वाचं काम हे करत आहेत. म्हणून या आपल्याला पुढचे एक ध्येय धोरण ठरवलेलं आहे की बाबा या माणसाला एखादा व्यक्ती जर चिंतामध्ये जर असेल, दुःखामध्ये असेल, प्रश्नामध्ये असेल, तर त्याला प्रश्न मुक्त करण्यासाठी त्याला पैशाची किंवा इतर कोण्या गोष्टीची आवश्यकता नसते, तर त्याला असते एक समुपदेशनाची गरज आहे. एक दोन चांगल्या शब्दाची, दोन चांगल्या विचाराची, दोन चांगल्या मधुर शब्दाची गरज असते. ते म्हणजे समुपदेशन. समुपदेशनाची सुरुवात आपण या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये म्हणजे एक 2-3 महिन्यामध्ये समुपदेशन केंद्र आपण सुरुवात करणार आहोत. तरी सर्वांना पुन्हा एकदा हिंगलाज माता प्रगट दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंगलाज.